हे प्रकार माझं लक्ष जास्त असल्यामुळं फार संधी त्यांना ती नव्हती माझ्या मतदारसंघामध्ये. माझ्या मतदारसंघामध्ये इतर काही कारणं जी आहेत, आता ती सार्वत्रिकच कारणं आहे, आपण सगळे ती माहिती आहेत. धर्माचा वापर प्रचंड मोठ्या प्रमाणावर सोशल नेटवर्कच्या सहाय्यानं करणं, युवकांना दिशा बदलून टाकणं त्यांच्या विचाराची, लाडक्या बहिणीचा सुद्धा प्रभाव त्याच्यामध्ये आहे. इथं एवढंच नाही तर <laughs> पैसा हा विषय सुद्धा फार मोठा झालेला आहे ह्या निवडणुकीमध्ये. आपल्या सगळ्यांना सगळं तर माहिती, ऑफ the record तर सगळंच माहिती आहे तुम्हाला सुद्धा.
पण एकेकाळी हाच आरोप तर काँग्रेसवरती पण लागायचा ना बाळासाहेब, की पैसे कोणाकडे आहेत, फक्त काँग्रेसकडे आहेत.
काँग्रेसची ते काँग्रेस हे नाही. आणि माझा मतदारसंघ मी नशिबान असा आहे की 8 वेळा निवडून आलो, मला तो गरज नव्हती ती कसली, खरं सांगतो मी. अत्यंत स्पष्टपणे लोकांना बरोबर घेऊन मी निवडून आलेलो आहे. त्यामुळं हे सगळे कारणामुळं आम्हाला ते स्वीकारावं लागलं. मला ही वस्तुस्थिती आहे. ठीक आहे, आता पुढे जायचं आहे. त्याच हॉस्टेलमध्ये 7,000 विद्यार्थी मतदार दिसले. आदल्या दिवसापर्यंत त्यांना मतदानाचं कार्ड मिळत होतं, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र. अनेक गोष्टी निवडणूक आयोग हाताशी धरून अनेक गोष्टी या केलेल्या आहेत, हे बिलकुल नाकारता येणार नाही. ते सप्रमाण दाखवण्याची तयारी माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब करतायत.
आता इकडे मला तुमच्या मतदारसंघाबद्दल याच मुद्द्यावरनं तुमच्याकडे यायचं आहे, कारण बाळासाहेब ज्या पद्धतीने निवडणूक लढवतात त्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्यांची पद्धत अत्यंत सिस्टमॅटिक अशा पद्धतीची पद्धत आहे की ज्याच्यामध्ये ज्याला बूथ लेवल एजंट म्हणतात, BLA, की ज्याच्या माध्यमातून तुम्ही या सगळ्या इलेक्ट्रल रोल्सवरती लक्ष ठेवू शकता, मतदार याद्यांवरती. ही सगळी सिस्टीम तुमच्याकडे होती. असं नाही की तुमच्याकडे सिस्टीम नव्हती. अनेक ठिकाणी मी समजू शकतो की पक्षाकडे कॅडर नसेल, त्यांच्याकडे BLAच नसतील आणि त्याच्यामुळे फेरफार कोणी काही केला असेल तर होऊ शकतं. तुमच्याकडे ही सगळी सिस्टीम उपलब्ध होती. तुम्हाला कधी असं लक्षात नाही आलं की आपल्याकडे मतदार नोंदणी चुकीच्या पद्धतीने झाली आहे, कोणी चुकीचे मतदार घुसलेले आहेत? हे कामच आहे राजकीय पक्षाचं लक्ष ठेवण्याचं त्याच्यामध्ये.
नाही.